जे लोक कालपर्यंत अतिशय मोठे मोठे गुंड होते ज्यांच्या नावाने अख्खी बरेली घाबरायची ज्यांच्या नावाने इतरांना भीती घातल्या जायची ज्यांचं बरेलीमध्ये एक प्रकारचं साम्राज्य होतं त्या लोकांचे साम्राज्य कालपरवा या दोन दिवसांमध्ये उद्ध्वस्त केलं गेलं बरेलीबद्दल अगोदरी आम्ही काही बातम्या सांगितल्या आहेत कालच्या दिवसभरात बरेलीमध्ये सगळं काही शांत असलं तरी बरेलीवर मात्र राज्य राहिलं ते बुलडोजरचं बरेली शहरातून बुलडोजर फिरत राहिले काही ठिकाणी एक्शन झाली काही ठिकाणी जो भाग बळकवला होता त्या, त्या म्हणजे अतिक्रमण केलेल्या भागामध्ये बुलडोजर फिरत राहिले काल बरेलीमध्ये काय काय घडत होतं आणि कशा पद्धतीने घडत होतं पोलिसांनी काय अॅक्शन घेतली युपी सरकारने काय अॅक्शन घेतली हे सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहताय भन्नाट मराठी बरेलीच्या निमित्ताने का होईना उत्तर प्रदेश सरकारमध्ये योगी आदित्यनाथ सरकार एक प्रकारचा आदर्श वस्तुपाठ घालून देत आहेत की कशा पद्धतीने दंगली हँडल करायला पाहिजे बरेली मधला डॉक्टर नफीज अहमद खान नावाचा गुंड होता ज्यानं या संपूर्ण दंगलीच्या मागे आपलं बळ उभं केलं होतं आपले लोक उभे केले होते त्यांना आणि त्याच्या मुलाला दोन दिवसांपूर्वी अटक करण्यात आली त्यानंतर त्याचा रजा पॅलेस म्हणजे त्याचा एक मॅरेज हॉल होता जो मॅरेज हॉल बरेलीमध्ये अनेक वर्ष उभा होता तो अनाधिकृत जागेवर उभा आहे वक्फ बोर्डाच्या प्रॉपर्टीवर आणि थोडाफार प्रमाणात उत्तर प्रदेश सरकारच्या प्रॉपर्टीवर तो त्यानं उभा केला होता आणि आजपर्यंतच्या सरकारांचा आशीर्वाद असल्यामुळे त्याला कुणीही उद्ध्वस्त करू शकलं नव्हतं तो रजा पॅलेस काल उत्तर प्रदेश सरकारनं चार बुलडोजर लावून जमिनीत मिसाळला त्याचबरोबर या नफीज खानचे जवळजवळ चौऱ्याहत्तर दुकानं होती म्हणजे विचार करा एका एक गुंडाची चौऱ्याहत्तर तर दुकानं होती ती चौऱ्याहत्तर दुकानं सील केली गेली त्याचबरोबर फाईक एनक्व्ह मध्ये ज्या ठिकाणी मौलाना तफकीर रजा लपलेला होता तो फाईक एनक्लेव देखील आता मार्क केला गेला आहे आजच्या दिवसभरामध्ये कदाचित त्या घरावर देखील कारवाई होऊ शकते एवढंच काल बरेलीत घडलं नाही जसं आपण मराड्यात म्हणतो की सोक्या बरोबर ओलं देखील जळतं तसंच काहीसं बरेली इतर अतिक्रमणाच्या बाबतीत घडलं बरेलीमध्ये सैलानी एरियामध्ये जी अतिक्रमणं होती म्हणजे अनेक दुकानं होती त्या दुकानांमध्ये अतिक्रमण करून पुढचे भाग बांधलेले होते अशा पद्धतीने चारशे दुकानं काल बरेलीमध्ये बुलडोजर लावून उद्ध्वस्त करण्यात आली म्हणजे ज्यांनी अतिक्रमण केलं होतं त्यांचं पुढचा एक्सटेंडेड पार्ट सगळा उद्ध्वस्त केला गेला याचबरोबर पंधरा दुकानं अशी होती जी पूर्ण अतिक्रमणं होती सरकारच्या जागेमध्ये होती किंवा ज्याच्यासाठी कोणतीही परमिशन घेतली नव्हती ती पंधरा दुकानांना देखील बुलडोजर लावून काल उध्वस्त केली गेली के अशा पद्धतीची अॅक्शन काल दिवसभरामध्ये बरेलीमध्ये घटली आज सकाळपासून देखील बरेलीमध्ये अशाच प्रकारची बुलडोजर एक्शन सुरू आहे या सगळ्या दुकानांची राजा पॅलेसची किंवा इतर अनेक ज्या प्रॉपर्टीज ज्या हॉटेल्स सरकारने मार्क करून ठेवलेल्या आहेत त्या सगळ्यांची इलेक्ट्रिसिटी कट डाऊन केलेली आहे याच्या अगोदर आम्ही सांगितलं की जे रिक्षा चार्जिंग स्टेशन मध्ये जे उद्ध्वस्त केलं होतं अशा पद्धतीनं जिथं जिथं आता अतिक्रमण झालं होतं ते अतिक्रमण हटवल्यानंतर देखील तिथं आता लाईट बंद करण्यात आली आहे आम्ही सांगितलं तसं त्र्याऐंशी लोकांना आतापर्यंत याच्यामध्ये अटक केलेली आहे आणि अजून जे काही गुन्हेगार फरार आहेत ज्या लोकांनी पोलिसांवर हल्ला केला होता किंवा त्या दिवशी सव्वीस सप्टेंबरच्या नमाजानंतर ज्या लोकांनी दंगल भडकवण्याचा प्रयत्न केला होता त्यातले जे काही लोक फरार आहेत त्यांच्यासाठी तीनशे पन्नास फोन आता सर्व्हेलन्सवर आहेत म्हणजे त्यांच्यावरती लक्ष ठेवलं जातंय त्यांना लवकरच पकडलं जाईल आणि जोपर्यंत सगळे गुन्हेगार हाती येणार नाहीत तोपर्यंत हे सगळे याचा मास्टरमाइंड कोण आणि कोण याच्यावर भरील एखादी शक्ती याच्यासाठी प्रयत्न करत होती का कारण बरेलीमध्ये फक्त हिंसा करणं किंवा दंगा करणं हा उद्देश नव्हता तर संपूर्ण बरेली कायमची पेटवणे आणि सत्ता आपल्या ताब्यात घेणं हा त्यामागचा उद्देश होता आता बरेलीमध्ये एवढी सगळी पोलीस ॲक्शन होत असताना राजकारण होणार नाही असं मात्र अजिबात झालेलं नाही उत्तर प्रदेश सरकारचे पूर्वीचे मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनी या संपूर्ण ऑपरेशनचा विरोध केला आहे त्यांनी म्हटलं की मुसलमानांना जाणून बुजून टार्गेट केलं जातंय त्यांनी असं म्हटलं की उत्तर प्रदेश सरकार लोकशाहीच्या विरुद्ध वागत आहे संविधानाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन काम करत आहे त्यांनी असं म्हणण्याचं कारण म्हणजे उत्तर प्रदेश सरकारनं तिथं पाठवलेल्या समाजवादी पार्टीच्या शिष्टमंडळाला काल बरेलीच्या बाहेरच रोखलं आणि त्यांना परत पाठवण्यात आलं समाजवादी पक्षाची जी शिष्टमंडळ बरेली येत होतं ते बरेलीमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी येत होतं पण खरंतर बरेलीमध्ये आता ऑलरेडी शांतता आहे मागच्या तीन चार दिवसांपासून बरेलीमध्ये कोणताही कर्फ्यू नाही कोणत्याही प्रकारचं इंटरनेट शट नाही सगळं काही बरेलीमध्ये व्यवस्थित चाललेलं आहे फक्त बुलडोजर ॲक्शन सुरु आहे आणि बरेलीमध्ये जर समाजवादी पक्षाचे लोक आले त्यांनी तिथल्या लोकांना पुन्हा चिथवणी दिली तर बरेलीमधलं वातावरण पुन्हा बिघडू शकतं म्हणून सरकारने त्यांना येऊ दिलं नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं बरेलीमधले शहाबुद्दीन रजवी बरेलवी नावाचे एक नेते आहेत त्यांनी देखील सांगितलं की समाजवादी पक्षाचे नेते इथं आले नाहीत हे चांगलं झालं कारण बरेलीला आम्हाला संभल करायचं नाहीये म्हणजे तिथं पुन्हा एकदा नवीन हिंसा निर्माण करायची नाहीये जे काही शांत झालेलं वातावरण ते पुन्हा पेटवायचं नाहीये म्हणजे बरेलीतल्या लोकांनाही देखील आता हे समजायला लागले की शांतता प्रस्थापित होण्यासाठी काय करायला पाहिजे कोणत्या मार्गाने जायला नाही पाहिजे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी तर सांगितलंय की अशा पद्धतीच्या ॲक्शन बरेलीमध्ये घेतली जाईल की येणाऱ्या पिढ्या देखील विसरतील की दंगा कसा केला जातो किंवा दंगा का करायचा असतो आता सध्या मौलाना तफकीर नफीस अहमद नदीम खान आणि त्यांचे इतर साथीदार जसे की फरहाद दिलशाद शमशाद वगैरे या सगळ्यांना अटक केलेली आहे आणि त्या सगळ्यांवरती कारवाई चालू आहे आता या सर्वांना मदत करणारे जे फायनान्सर होते त्यांना शोधण्याचं काम चालू आहे आणि त्यांच्या प्रॉपर्टी सध्या मार्क केला जात आहेत पुढच्या काही दिवसात त्यांच्यावर देखील कारवाई होणारच आहे म्हणजे फक्त एखाद्या व्यक्तीनं फायनान्शियल मदत केली आणि स्वतः तो त्याच्यामध्ये सहभागी नसेल तरी देखील त्याच्यावर कारवाई होणार आहे आणि ही सगळी कारवाई बरेली डेव्हलपमेंट ऑथॉरिटी करत आहे आणि त्या असं सांगतायत की ही सगळी त्यांची रेग्युलर प्रोसेस आहे आणि जरी दंगल झाली नसती तरी अशा पद्धतीची कारवाई झाली असती पण आपल्याला सर्वांना माहिती आहे यातलं सत्य काय आहे पण मुद्दा इथं आहे की बरेली वातावरण शांत होतं बरेली मधल्या सामान्य लोकांनी तिथल्या व्यापाऱ्यांनी काल बरेली पोलिसांचं स्वागत केलं त्यांच्या त्यांच्या आल्यानंतर त्यांच्यावर फुलं उधळली गेली आणि त्यांनी त्यांनी सांगितलं की तुम्ही खूप चांगलं काम करताय बरेलीमध्ये मागच्या दोन दिवसांपासून संध्याकाळी रॅली काढण्यात आल्या या रॅलीमध्ये बरेलीतले लोक म्हणत होते यूपी पोलीस तुम लट बजाओ हम तुम्हारे साथ है योगी जी तुम लट बजाओ हम तुम्हारे साथ है म्हणजे एक प्रकारे जी काय ऍक्शन सुरू आहे हे ऍक्शन बरेलीमध्ये खूप दिवसांपासून अवेटेड होती लोकांना ती पाहिजे होती असं यातून दिसतंय कारण बरेलीमध्ये जे भीतीचं वातावरण आहे ते मागच्या अनेक वर्षांपासून आहे जवळजवळ मागच्या वीस पंचवीस वर्षांपासून बरेलीमध्ये एक प्रकारचं टेन्शन एक प्रकारचं जातीय एक प्रकारचं धार्मिक तणाव कायम आहे तो तणाव या निमित्ताने का होईना ज्याला एकतर्फी वळण लागलं होतं तो आता थोडासा निवळला आहे असं आता बरेलीतले लोक म्हणत आहेत त्यामुळे उत्तर प्रदेश सरकारनं आणि योगी आदित्यनाथ त्यांनी काही का होईना बरेलीच्या निमित्तानं दंगली कशा करायच्या करायच्याबद्दलचा एक वस्तुपाठ घालून दिला आहे आणि तो इतर राज्यांनी आणि इतर राज्यातल्या सरकारांनी तिथल्या नगरपालिकांनी इथून पुढे ध्यानात ठेवायला हरकत नाही महाराष्ट्रात देखील असे काही जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी खूप मोठ्या प्रमाणावर आहे असं म्हणत नाही की तिथं गुन्हेगारीच्या ऐवजी दंगली झाल्यानंतरच अशा पद्धतीचा वस्तुपाठ वापरला पाहिजे जिथं फार मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारी आहे जसं बीडचं जिल्हा आहे तिथं देखील अशा पद्धतीचे ऍक्शन घ्यायला काहीच हरकत नाही कारण अनेक गुंड आहेत जे अशा पद्धतीच्या गोष्टींमध्ये गुंतवले आहेत ज्यांनी समाजामधील वातावरण बिघडवलेलं आहे त्यांची घरं अशा पद्धतीनं बुलडोजर लावून जर उडवली तर महाराष्ट्रातले सामान्य लोक देखील या सरकारचं अभिनंदनच करतील आणि स्वागतच करतील बरेली बघून बाकी जे काही चाललंय त्याबद्दल आणि बरेली पोलीस जे ऍक्शन घेत आहेत त्याबद्दल तुमचं काय मत आहे जे होतय ती योग्य होतंय की याच्यापेक्षा थोडंसं कमी सक्त सरकार नसलं पाहिजे की जास्त सक्त सरकार असलं पाहिजे याबद्दल तुमचं मत आम्हाला जरूर सांगा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत पाहत राहा भन्नाट मराठी जय हिंद जय महाराष्ट्र